कालच्या हे तुम्ही ग- गप्प बसणार असाल तर मी बोलतो. सोमवार सोमवारपासून आमच्या छत्तीस जिल्ह्यांच्या आढावा बैठका वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदा, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या चालू आहेत. उद्या शेवटचा दिवस आहे. आज सकाळी मी इथं नऊ वाजता चालवलो आहे. नऊ वाजल्यापासून आतापर्यंत आजचे जे काही प्रांताध्यक्षांनी जिल्हे घेतलेले होते ते सगळे मी संपवले. दुपारी तुम्ही मला काही प्रश्न विचारत होता, मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं, त्याची इत्थंभूत माहिती काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही, मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कोणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कुणी काही तक्रार केली तर चौकशी करून हे सरकारचं कामच आहे. पण आतापर्यंत भेटीन संध्याकाळीचा, कारण मला पण उद्या दिवसभर काम आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती काय झालंय, कसं झालंय, कुणाबरोबर डॉक्युमेंट झालेत, ते कायदेशीर आहेत का, ते नियमात तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्या समोर सांगेन. हो, अरे बाबा ऐक ना, थांब, तुलाच फार कळतं का? मी स्वतःहून आलोय ना, मी काय सांगतोय, मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका, एवढं तर मी सांगणार, त्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे. परंतु आता ते काय तुम्ही Stamp Duty म्हणताय, आणखीन काय म्हणताय, त्याची सगळी शहानिशा करतो ना. कारण मीच आज राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करत असताना कुठेही कुठल्याही व्यवहारात कुणी टॅक्सच्या बाबतीत नियमाप्रमाणेच वागलं पाहिजे. टॅक्सच्या बाबतीत नाही, सगळ्याच बाबतीमध्ये नियमाप्रमाणेच गोष्टी झाल्या पाहिजे. कुणीही नियमाच्या बाहेर जाऊन काम करता कामा नये, ह्याच मताचं मी आहे. एका एक मिनिट, तो बंगला Parth Pawar समजलं का? जी सगळी माहिती इथंभूत घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे, मला आतापर्यंत माहिती नाही, मी आता बोललो नसतो तर तुम्ही म्हणलं, तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे. मी सागर, मी त्याची सगळी माहिती इथंभूत घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे, मला आतापर्यंत माहिती नाही, मी आता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथं कुठेतरी पाणी मुरतंय.
जी सगळी माहिती इत्थंभूत घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे.
तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे. मी मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाहीये मला. आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं सज्ञान होतात, मोठी होतात, ते त्यांच्या त्यांच्या व्यवसाय करतात. परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो, माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही. मी अतिशय संविधानाला मानणारा, घटनेला मानणारा, कायद्याने चालणारा आणि इतरांनी पण कायद्याने चालावं ह्याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करणारा, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून माझ्या काही का सगळ्यांना समजून सांगणारा असा कार्यकर्ता आहे. कटाक्षाने प्रयत्न.
तेव्हा अखेर ज्यांच्या प्रतिक्रियेची प्रतीक्षा होती ती प्रतिक्रिया अखेर समोर आलेली आहे. Parth Pawar यांच्या जमिनीवरच्या आरोपांच्या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार अखेर माध्यमांच्या समोर आलेले आहेत. माझ्या कानावर काही गोष्टी काही दिवसांपूर्वी आलेल्या होत्या, मात्र त्यामध्ये कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका असं मी सांगितलेलं होतं. मात्र Parth Pawar यांच्या जमिनीच्या प्रकरणी काय पुढे नेमकं झालेलं आहे हे मला तूर्तास तरी माहिती नाही. त्याच्याबाबतची इत्थंभूत माहिती मी घेतो. जे काही मुद्रांक शुल्क भरण्यात आलेलं नाही त्याबद्दलची देखील मी माहिती घेतो आणि त्यानंतर तुमच्याशी बोलतो. मी सध्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या ज्या काही बैठका सुरू आहेत त्या बैठकांमध्ये व्यस्त असल्याचं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय मुख्यमंत्र्यांनी जी काही चौकशी करायला सांगितलेली आहे तो त्यांचा अधिकार आहे, ती जरूर चौकशी करावी, मात्र कुठल्याही चुकीच्या कामाला माझा पाठिंबा कधीच असणार नाही. याशिवाय माझे कोणी नातेवाईक असतील किंवा कोणी आप्तेष्ट असतील त्यांच्यासाठी मी कधीही कुठल्याही अधिकाऱ्याला फोन करायला सांगितलं नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
जे काही आता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वय देखील संबंध नाही. मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कोणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे.